आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुम्ही सगळेजण भारतीय जाती व्यवस्थेचे गुलाम आहात. बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्या पुढे जाऊन हे सांगितलं की इथला प्रत्येक माणूस हा जाती व्यवस्थेचा गुलाम आहे, परंतु प्रत्येकाच्या गुलामीचा दर्जा हा समान नाही आहे. आणि मग ह्या गुलामीतून जर मुक्त व्हायचं असेल तर मग काय करायला पाहिजे? बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की इथली जाती व्यवस्था संपुष्टात आणली पाहिजे. खरं तर जाती व्यवस्थेवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप मोठा अभ्यास केलेला आहे. त्यांचे अनेक ग्रंथही त्याच्या बाबतीमध्ये प्रकाशित झालेले आहेत. हे पुस्तक वाचत असताना मी थोडंसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ग्रंथाचेही मला काही संदर्भ आठवत होते. त्यांनी जो वयाच्या 25व्या वर्षी जो काही शोधनिबंध लिहिला कास्ट इन इंडिया नावाचा, त्या ग्रंथामधले संदर्भ, इथल्या अस्पृश्य जातींच्या संदर्भामध्ये त्यांची ओळख करून देणारा अस्पृश्य मूळचे कोण, इथल्या ओबीसींना त्यांची ओळख करून देणारा शूद्रपूर्वी कोण होते, असे बरेचसे ग्रंथ आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यामध्ये जाती व्यवस्थेचा अभ्यास मांडलेला आहे. आणि या जाती व्यवस्थेचा अभ्यास करत असताना एक महत्त्वाची गोष्ट बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेली आहे की जाती व्यवस्थेचा अभ्यास करणं खूप किचकट काम आहे. सरांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की जाती व्यवस्थेचा अभ्यास करत असताना आपल्याला फक्त त्याचे संदर्भ शोधून चालत नाही आहे, तर तुम्हाला मानववंशशास्त्राचा देखील अभ्यास करावा लागतो. फक्त समाजशास्त्राचा अभ्यास करून चालणार नाही, तर त्याला मानववंशशास्त्राची जोड द्यावी लागते आणि मगच आपला जाती व्यवस्थेचा अभ्यास पूर्ण होऊ शकतो. मग मानववंशशास्त्राकडे जात असताना त्याचे सगळे संदर्भ आपल्याला सापडू शकतात का? सरांनी या पुस्तकामध्ये असं म्हटलेलं आहे की हा विषयच किचकट आहे आणि त्याच्यामुळं हे भयानक कोड आहे आणि हे कोडं सोडवत असताना सगळेच संदर्भ आपल्याला मिळतील अशातला भाग नाही आहे. आणि म्हणून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही संशोधन पद्धती सांगितली त्या संशोधन पद्धतीचा उल्लेख त्यांच्या प्रस्तावनेमध्ये केलेला आहे. आणि त्या प्रस्तावनेमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्यावेळेस आपण संशोधन करतो त्यावेळेस आपल्याला शक्य त्या कल्पनाशक्तीचा आणि प्रतिभाशक्तीचा संशोधकाने वापर केला पाहिजे. ज्यावेळेस आपल्याला काही संदर्भ जोडायचे असतात त्यावेळेस आपली कल्पनाशक्ती आपल्या कामाला आली पाहिजे आणि आपली जी काही प्रगल्भता आहे, आपली जी काही प्रतिभा आहे त्या प्रतिभेला देखील आपण कामाला लावलं पाहिजे. पण त्याच्या पुढं जाऊन सरांनी या पुस्तकामध्ये असं म्हटलेलं आहे की हे कोडं सोडवत असताना माझ्यासमोर आणखीन मोठमोठ्या लेखकांचं चॅलेंज येऊ शकतं, त्याच्यामुळं मी प्रत्येक गोष्टीला कल्पनाशक्तीचा वापर करत बसलेलो नाही आहे. तर कल्पनाशक्ती किंवा त्या आपली प्रतिभा वापरण्याऐवजी आपल्याला जर त्याचे मूळ संदर्भ सापडत असतील तर ते शोधण्याचं काम मी या पुस्तकामध्ये केलेलं आहे असं सरांनी सांगितलेलं आहे.